आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
कर्तव्यदक्ष आमदार या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. सर, आपण मला सांगा, आपण आमदार झालात, त्यानंतर अर्थसंकल्प अधि अधिवेशन बजेट आताच गेलेला आहे, आपण खूप सारे विकासाचे मुद्दे मांडले असतील, कोणकोणत्या प्रकारचे मुद्दे आपण मांडलेले, काय विकासाचा एक संकल्प आहे आपला?
मी आता जे आमच्या अधिवेशनात पहिले ना नागपूर अधिवेशन झालं, त्याच्यानंतर मुंबईचं अधिवेशन झालं, त्या दोन्ही अधिवेशनामध्ये मी माझ्या मतदारसंघातील दर पहिला तर मी माझ्या दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघातील जनतेचे जे शेतकरी लोकांचे जे छोटे छोटे म्हणजे प्रश्न असतात, म्हणजे शेतकऱ्यांचे निगडीत ते प्रश्न मांडलेले आहेत. आणि आमच्या इथं ज्या ज्या गोष्टीचा अभाव आहे ते प्रश्न मांडलेले आहेत. कारण इथं क्रीडा संकुल बऱ्याच वर्षापासून आहे, तो प्रश्न मांडलेला आहे. पोलीस स्टेशनची इमारत ही खूप आतमध्ये आहे आणि पुराण म्हणजे असं समजा की ती इंग्रजकालीन आहे, जुनी आहे, तर त्या कारणानं तिच्यासाठी पण जागा असं रोडवर आली पाहिजे यासाठी मी मुद्दा मांडलेला आहे. तिला जागा मिळावी म्हणून कृषी विभागाकडे मागणी केलेली आहे. ती आता पूर्तता म्हणजे कागदोपत्री आणि एक आमचे त्याच्यासाठी आमचे का हे करणं सुरू आहे आणि लवकरच आम्हाला असं वाटते की ती जागा उपलब्ध होईल, क्रीडा संकुलाची जागा उपलब्ध होईल, आपल्या पोलीस स्टेशनची जागा उपलब्ध होईल. पोलीस स्टेशन असं आहे की ते जुन्या जागेवर असल्यामुळे तिकडे लोकांची वस्ती आता वाढलेली आहे. तिथं मोठी गाडी जाणं तर दूर, पण साधी आपली टू व्हीलरसुद्धा आतमध्ये जात नाही. त्यामुळे रोडवर तो आला पाहिजे, तो एक मुद्दा मांडला. आपल्या शेतकऱ्यांचे भरपूर मुद्दे आहेत आणि पांदन रस्त्याचा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण जिकडे गेलो मी तिकडे त्या लोकांनी, शेतकरी वर्गाने एखादं मंदिर नाही झालं किंवा एखादं समाज मंदिर नाही झालं किंवा एखादं आपलं काही बसण्यासाठी किंवा राहण्यासाठी आपलं एक एक समाजाचं काहीतरी वास्तू असते की आम्हाला बाबा समाज मंदिर द्या, तर ते न झाले झालं तर चालेल, पण बाबा आम्हाला पांदन रस्ते द्या. कारण आता शेतकरी एवढे मोठे बी बियाणं ते शेतात टाकते, ते उगवल्यानंतर ते आल्यानंतर ते आणायची त्यांना आणायसाठी त्यांना म्हणजे रोडच उपलब्ध नाही आहे. असे काही मी मुद्दे मांडलेले आहेत की बाबा जेणेकरून ते आपले मुद्दे तिथं म्हणजे आपल्याला पांदन रस्ते झाले पाहिजे. कुठं कुठं एक एक किलोमीटरही झाले तरी चालेल, पण पांदन रस्ते होणं महत्त्वाचे आहे. कारण की मी आता मतदारसंघ फिरतो, मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, म्हणजे आता मी एकदम स्वतःहून आमदार झालेला नाही आहे, मी तळागाळातून आमदार झालेला आहे. मला पक्षप्रमुखांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला तिकीट दिली, त्यामुळे मी आमदार झालो आहे. त्या आमदारीच्या भरोश्यावर मी लोकांच्या मध्यस्थी म्हणजे लोकांच्या गावागावात जातो तर मला दिसते, कारण की टोंगाय टोंगाय आता जे आता जे आता अवकाळी आलं, ते अवकाळी पावसामध्ये आज मी तहसीलदार मॅडम, कृषी अधिकारी, मंडल अधिकारी, पटवारी सगळ्यांना घेऊन आमच्या मतदारसंघातल्या ग्रामीणमध्ये गेलो.
अवकाळी पाऊस,
आमचं तुरखेड आहे, भंडारज आहे, कारला आहे, चौसाळा आहे, या भागात मी पाहणी केली. त्या पाहणीमध्ये लोकांच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे. आता या अवकाळी पावसानं जर त्या त्यांच्या टोंगा टोंग्या वेळे पाय फसतात तर आता पावसाळा अजून लागायचा आहे. म्हणून माझं शासनाला खूप म्हणणं आहे की बाबा पांदन रस्त्याचा विषय शासनानं घेतला तर खूप बरं होईल आणि शेतकऱ्यांचा तो प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल.
शिक्षण आणि आरोग्य विषयाच्या बाबतीत जर बोललं तर आपण कसं बघता याला?
शिक्षण, आता शिक्षण आणि आरोग्य, आरोग्याचा आता हे बघा, आता दवाखान्याचा विषय जर तुम्ही करत असाल तर आता एक नवीन मोठी इमारत आता आमच्या अंजनगावमध्ये वास्तू चालू आहे. पहिले आपलं रुग्णालय हे ग्रामीण रुग्णालय हे आता उपजिल्हा रुग्णालय इथं झालेलं आहे आणि त्याचं बांधकाम सुरू आहे, लवकरच ते सुरू होईल, लोकांना त्याच्या सुविधा मिळणारच आहेत. आणि शैक्षणिक मुद्दा मांडला तर आता आमच्या अंजनगावी आणि दर्यापुरी आता तत्पर आहे. पहिला आम्हाला अमरावतीला वगैरे जायचं जायचं काम पडत होतं, पण आता आहे भरपूर काही सुविधा आहेत.
एक प्रमुख प्रश्न येतो रोजगाराचा. रोजगारासाठी काय विजन आपलं आहे?
रोजगाराचं जे विजन माझं एक होतं की बाबा इथं आमचा जो जो कितीतरी वर्षापासून साखर कारखाना बंद पडलेला आहे, सुतगिरणी का दर्यापूरची बंद पडलेली आहे. ह्या आता कसं आहे, ह्या प्र प्रारंभिक प्रश्न आहेत, पण आता याच्यावर कसं आहे, आता आम्ही सरकारी दरबारी तर आता निर्णय मांडत आहोत की बाबा आम्हाला रोजगार मिळवून द्यावं, त्याच्यासाठी इथं मोठे मोठे कारखाने यावे, पण आता बघू.
आपण विरोधी पक्षाचे आमदार आहात, काय वाटतं आपल्याला आपली आपली जी बाजू आहे ते मांडताना आपल्याला तिथे काही त्रास जातो का सभागृहामध्ये, किंवा आपली जी आपली जी मागणी आहे ते पूर्ण केली जात नाही जात नाही का, किंवा निधी वगैरे पूर्तता करण्यात काही अडथळे निर्माण करण्यात येते का काय?
नाही नाही असं काही नाही आहे, पण कसं राहते आता सत्ताधारी बाकावर बसलेले लोक हे जर आता इकडे आम्ही जे सत्तेत नसल्यामुळे या बाकावर बसलेले लोक थोडंसं त्याच्यामध्ये तर थोडं फरक तर पडणारच आहे. पण तरी आमची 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 मागणी, मला एवढं म्हणायचं आहे की मी दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाने माझ्यावर विश्वास केलेला आहे आणि त्यांना भरोसा आहे की या आमदाराला आपण निवडून काही चूक केली नाही आहे. मी माझे प्रश्न जे काही आहे ते रेटून मांडण्याचे प्रयत्न करतो आणि त्यांना ते ऐकावंच लागतील.
आणि येणाऱ्या वेळेत जे आपण मागणी जे केलेली आहे ते पूर्ण विकास दिसणार सुद्धा.
दिसणारच, का नाही दिसणार. आणि विकासात्मक कामं मी सुरू पण केलेले आहे. माझ्या इकडे जे मतदारसंघात जे कामं होऊन राहिले, जे रोडचे काही कामं आहेत, काही म्हणजे सभामंडपचे काही कामं होते जे आपण टाकलेले होते मागच्या ह्याच्यामधले, ते कामही सुरू झालेले आहे. आता आपला जो निधी येणार आहे त्या निधीच्या अवधीत आपण आता निधी अवेलेबल कोणालाच नाही आहे, असं काही नाही की बाबा सत्ताधारीला दिला आहे आणि मला दिला नाही, असं माझं म्हणणं नाही आहे. त्यांना मिळेल तर मला मिळेल, तो हक्काचा निधी आहे माझा, तो मला मतदारसंघात वापरावाच लागेल. तर त्या निधीमुळे त्या निधीचा मी चांगल्या प्रकारे उपयोग करणार आहे. त्याच्यासाठी काही रोडचे मा हे आहे, कारण दहा वर्षात साहेब आमच्या इकडे एकही रस्ता झाला नाही आहे, ग्रामीणमधले रस्ते झाले नाही आहे. आता मी कोकर्डा अंजनगाव तो कोकर्डा, अंजनगाव फाटा म्हणजे तिथून कोकर्ड्याचा जो रस्ता टाकलेला आहे, काही आता धनेगावचा एक रस्ता टाकलेला आहे, असे काही काही रस्ते कामं सुरू आहेत, मागं पुढे होतील. पाचच महिने झालेले आहेत, अजून चार पाच वर्ष पाचचा का कालावधी आहे. आणि अंजनगाव आणि दर्यापूर मतदारसंघातल्या जनतेवर जनतेला माझ्यावर विश्वास आहे आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे ते मी तो साध्य करण्याचा प्रयत्नच करीन, त्यांच्या विश्वासाला तडच जाऊ देणार नाही.
ऑपरेशन सिंदूर झाला, सगळीकडे शौर्य तिरंगा रॅली काढल्या जात आहे. अ, आपल्या इथे असं काही करण्यात आलं का आपल्याद्वारे किंवा काय सांगणार?
नाही, मी असं बोलतो की तो मान आपल्या भारतीय जवानांचा आहे. ऑपरेशन सिंदूर त्या लोकांनी केलेला आहे ना काही आपण पदाधिकारी म्हणून या आमदार म्हणून या खासदार म्हणून या मंत्री महोदय म्हणून आपण काही तिथे लढायला गेलो नाही आहे. ते तिथले मुद्दे आहेत, ते त्यांचे मुद्दे आहेत, ते त्यांच्या लेवलवर तो ते त्यांचे निर्णय घेतात. कारण की दुश्मनाच्या गोळी, जे दुश्मनाची गोळी राहते ते त्यांच्याच हाताळावर येते, तर ते त्यांना जे श्रेय आहे ते त्यांनाच दिलं गेलं पाहिजे. आणि ऑपरेशन सिंदूर त्यांनी सक्सेस केलं, त्यामुळे आपला भारतीय म्हणून आणि एक या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला अभिमानच आहे.
बरं, अ, केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणना करायचं म्हणजे प्रस्तावित केलेला आहे, प्रस्ताव मांडलेला आहे. अ, काय सांगणार, जर जातीगत जनगणना झाली तर याचा फायदा जनतेला होईल का किंवा नाही होणार, काय सांगणार?
नाही नाही, जनतेला होईल, कारण की जनगणना होणं हे गरजेचं होतं. हे बऱ्याच दिवसाचा प्रश्न प्रलंबित होता आणि तो आता सुप्रीम कोर्टानं मान्य केलेला आहे आणि तो आपल्याला आदेशही दिलेला आहे. ते जनगणना होणं जरुरी होती आणि जनगणना झाल्याने लोकांना आणि फायदाच होईल त्याचा.
बरं, सुप्रीम कोर्टाने येत्या चार महिन्यामध्ये अ, स्वराज्य संस्थेची निवडणूक जी आहे ते घेण्याचा आदेश दिलेला आहे, तर या निवडणुकीला कसं बघता?
मला असं म्हणायचं आहे की आता तीन तीन ते साडेतीन चार वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका याची स्वराज्य संस्थेच्या कोणत्याच निवडणुका झालेल्या नाही. त्यामुळे जिथं तिथं प्रशासक बसलेले आहेत आणि प्रशासक बसल्यामुळे सर्वसाधारण ज्या गोष्टी राहतात, वार्डाच्या गोष्टी राहतात, न गावाच्या गोष्टी राहतात, ग्रामपंचायतीच्या गोष्टी राहतात किंवा मोठ्या मोठ्या आता अमरावतीचं जर आमच्या अमरावतीचं जिल्ह्याचं उदाहरण केलं तर महानगरपालिका आहे, तिथल्या जर जर विचार केला तर महापौर असणं, नगराध्यक्ष असणं, नगरसेवक असणं गरजेचंच आहे. कारण या छोट्या मोठ्या गोष्टी ते लोक तिथल्या याच्यावर सॉल्व्ह करू शकतात.
आणि महत्त्वाचं असं, आज आमदार आहे तर आमदाराला लोक विचारतात, पण छोट्या मोठ्या गोष्टी, पाण्याचा प्रश्न असो, नालीचा प्रश्न असो किंवा आता नगरपालिका पोलीस स्टेशनचा प्रश्न, हे सर्वसाधारण आपले नगरसेवक किंवा नगराध्यक्ष करू शकते. म्हणून स्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणं गरजेचे आहे.
आ- आपल्या जे मतदारसंघातील जे अ, जनता, जे मतदार बंधू आपल्याला बघत आहे चॅनलच्या माध्यमाने, त्यांना काय एक प्रेमळ संदेश आपला राहणार आहे?
मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या दर्यापूर मतदारसंघातून ज्या जनतेला, अंजनगाव मतदारसंघातल्या जनतेला, दोन्ही महा नगरपालिका माझ्याकडे आहेत, त्या दोन्ही नगरपालिकेतल्या जनतेंना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचा आमदार तुमच्यासाठी सदैव तुमच्यासोबत आहे. तुम्ही त्याला कधीही हाक द्या, तो तुमचा साथच देईल. आणि कधीही तुम्ही जो विश्वास माझ्यावर दर्शविलेला आहे त्या विश्वासाला मी कधी तडा तडा जाऊ देणार नाही. तुमच्यासाठी हा आमदार कधीही परिपूर्ण, कधीही तुमच्या वेळेला धावून येणारा राहील, एवढंच त्यांना मी संदेश देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.